Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. 58 वर्षांपासून विस्मृतीत गेलेल्या दहिवली गावच्या श्री महालक्ष्मी ग्रामदेवतेची मूर्ती अखेर उजेडात आली. या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी वेगानं हालचाली सुरू झालेल्या आहेत. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते नदी घाटाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. याच ठिकाणी श्री महालक्ष्मी मूर्तीचं संवर्धन केलं जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण दहिवली गावासाठी हा ऐतिहासिक क्षण असणार आहे. ही मूर्ती ज्या ठिकाणी सापडली तिथेच गावच्या वेशीच्या देवता साती आसरांचं देवस्थान आहे, ज्याचा कुलाचार भोई समाज करत असतो. पुरातत्व संशोधक सागर सुर्वे यांनी दहिवली गावातल्या महालक्ष्मी मूर्तीचा शोध घेत असताना या मूर्तीच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांच्या संशोधनानुसार ही मूर्ती शिलाहारकालीन असून ती 12व्या शतकातली आहे. दोहनपल्ली म्हणजेच सध्याच्या दहिवली गावाचा एकमेव ठोस पुरावा म्हणजे ही मूर्ती आहे. सागर सुर्वे यांच्या अभ्यासानुसार शिलाहार राजवटीत दहिवली गाव धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचं केंद्र होतं. 1965मध्ये काही स्थानिक ग्रामस्थांना ही मूर्ती भग्न केली. या घटनेनंतर तात्काळ धार्मिक विधी करून ही भग्न मूर्ती उल्हास नदीत विसर्जित करण्यात आली. विसर्जनाच्या वेळीसुद्धा ही मूर्ती कौल देत असल्याचा उल्लेख ऐतिहासिक नोंदींमध्ये आढळतो. सागर सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली संशोधन करून मूर्तीचा शोध घेतला गेला आणि ती नदीतून बाहेर काढण्यात यशसुद्धा मिळालं. विशेष म्हणजे उल्हास नदी ही पश्चिम घाटातल्या वेगवान नद्यांपैकी एक असून ही मूर्ती वाहून गेली नाही, उलट प्रवाहाच्या विरोधात राहिली. हा एक विस्मयकारक ऐतिहासिक योगायोग ठरला. आमदार महेंद्र थोरवे यांनी भूमिपूजन करून या ऐतिहासिक ठेव्यांची जपणूक करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी karjat तालुक्याचा धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहास पुन्हा जिवंत करण्याचा संकल्प व्यक्त केला. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.